नमस्कार. सर्वात प्रथम त्या ग्रामपंचायत निवडणुकीच्या अनुषंगाने मी नेहमी म्हणतो, स्वर्गीय माऊली श्री रामेश्वर त्यांना वंदन करतो. आणि चिंदर गाव हा malvan तालुक्यातील भौगोलिक क्षेत्र त्याचं मोठं आहे असा असलेला मोठा गाव आणि ह्याची उपसरपंच निवडणूक आज होती. आणि ह्या सगळ्या निवडीमध्ये ती पहिल्यापासून बिनविरोध व्हावी, म्हणजे हा माझा मी तालुका अध्यक्ष होतो, निवडणूक बिनविरोध व्हावी अशी माझी अपेक्षा होती. आणि हे सगळं माझ्या मी सदस्यांशी बोललो होतो, सगळ्यांशी चर्चा केलेली होती. आणि त्याच्यात या गावामध्ये राजकारण आणण्याचा प्रयत्न केला आणि हे सगळं राजकारण आणता आणता म्हणजे आता तुम्हाला माहिती आहे सध्या जे काय राजकारण चालू आहे ते या तालुक्यात, जिल्ह्यात, तालुक्यात नाही तालुक्याध्यक्ष, आणि या ठिकाणी तालुकाध्यक्ष भाजपचा म्हणून मला घेरण्याचा प्रयत्न केला. हे घेरण्याचा प्रयत्न झाला हा काय मी शिंदे गटाने केला किंवा अन्य कोणी केला असं मी समजणार नाही, परंतु ज्याला सत्तेचा नाही, सत्तेचं सोडा, पण ज्यांच्यामध्ये पैशाचा माज आलाय आणि गावागावात जाऊन आम्ही प्रत्येक गावातील भाजप कार्यकर्ते गावातील लोकांना विकत घेऊ शकतो, अशा लोकांचा जो माज चढला होता, जो चालू आहे, तो माज उतरवण्याचं काम आम्ही या ठिकाणी केलं. आणि म्हणून या ठिकाणी मी सांगतो की हे सगळं मी निमित्त आहे, भारतीय जनता पार्टीचा आहे. महेंद्र जे आता जे बसलेले चव्हाण माझ्या मांजरे घरे माझ्या डाव्या बाजूला बसलेले हे ते काँग्रेसचे आहेत, परंतु ज्यावेळी पहिल्या वेळेला आपण ग्रामपंचायत सुरुवातीला बसलो 2021मध्ये, तेव्हा हे पूर्णपणे गाव विकास आघाडीचे पॅनल होतं. त्यावेळी 5 आमचे 6 आणि त्यांचे 5 होते. तेव्हा हे ठामपणे आमच्या पाठीशी राहिले आणि त्यावेळी आम्ही कुठल्याही प्रकारचं राजकारण न करता त्यांनी आम्हाला पूर्णपणे पाठिंबा दिला होता, कसल्या विना अट दिला होता. आणि ते आमचे रामेश्वर विकास आघाडी गावचं पॅनल होतं ते, आणि त्यांना पण या ठिकाणी आपण शब्द त्यांना पूर्णपणे हे केलं. त्यानंतर हे आमच्या सध्या सरपंच आहेत, माझ्या दोन्ही बाजू दोन्ही सरपंचांच्या मध्ये मी बसलेलो आहे, मला माझी जाण आहे. परंतु मला खेदाने सांगावं लागतं की आज भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांना आपसात भिडवण्याचं काम जे सुरू आहे ते अतिशय वाईट आहे, निंदाजनक आहे. मी माननीय राणे साहेब, मी माननीय निलेश राणे साहेब, माननीय रवींद्र चव्हाण साहेब, माननीय नितेश राणे साहेब पालकमंत्री आणि माननीय प्रभाकर सावंत यांनाही मी सांगणार आहे ह्या सगळ्या गोष्टी घडत असताना ज्या लोकसभेमध्ये, ज्या विधानसभेमध्ये, या निवडणुकीमध्ये ज्या भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांनी जीवाचं रान केलं त्याच कार्यकर्त्यांना आपसात भिडवण्याचं जे काम जे कोणी करत आहे, या ठिकाणी माननीय निलेश राणे साहेबांना विनंती करतो. मी माननीय आमचे या कोकणचे नेते आमचे दादा राणे साहेबांना विनंती करतो, माननीय पालकमंत्री नितेश राणे साहेबांना विनंती करतो आणि माननीय प्रदेशाध्यक्ष चव्हाण साहेब यांना विनंती करतो आणि जिल्हाध्यक्ष प्रभाकर यांना विनंती करतो की आगामी होऊ घातलेल्या ज्या निवडणुका आहेत, जिल्हा परिषद असतील, पंचायत समिती, ह्या सगळ्या निवडणुका जर आपल्याला एकसंघ लढायच्या असतील, भारतीय जनता पार्टी म्हणून किंवा महायुती म्हणून लढायचं असेल तर आपसात जे काय कार्यकर्ते भिडवण्याचं काम जे कोण करत आहेत त्याच्यात ही नेते मंडळी लक्ष येतील असं मला वाटतं. कदाचित मी असं बोललो जाहीर प्रेस म्हणून माझ्या तालुका अध्यक्ष म्हणून कारवाई होईल असंही मला समजा झाली तर मी कधी पद आणि पैसा याच्याकडे कधीच बघितलं नाही, मी विकला गेलो नाही. आणि मी सांगतो की माझ्या वैशिष्ट्य सांगतो की माझ्या गावातले लोकसुद्धा विकले गेले नाहीत. मला अभिमान आहे, मी या चिंदर गावचा आहे. आणि हे सांगतो, जर असं भारतीय जनता पार्टीच्या अंगावर कोण आलं तर अशा युती आघाडी होतील, परंतु ह्या गोष्टी आम्ही भारतीय जनता पार्टीचे तालुका अध्यक्ष म्हणून मी तर सहन करणार नाही. यापुढे अनेक गोष्टी घडतील, म्हणून माझी सगळ्या नेत्यांना विनंती आहे की ह्या ज्या गोष्टी करून भारतीय जनता पार्टीचेच कार्यकर्ते आज त्या ठिकाणी उबाठाचे दाखवले जातात अनेक गावामध्ये आणि भारतीय जनता पार्टीचेच कार्यकर्ते घेऊन जे का अंगावर सोडण्याचं काम चालू आहे, अतिशय दुर्दैव आहे. तरी माझी सगळ्या नेत्यांना विनंती आहे, तुम्ही वेळीच लक्ष घाला, अन्यथा या कार्यकर्त्यांची जर मने दुखावली गेली तर हे युती म्हणून एकत्र येणार नाही किंवा महायुती म्हणून एकत्र येणार नाही, अशा पाडापाडीचे राजकारण करतील. आणि त्याही पलीकडे सांगतो, जर मने दुखावली तर 2029ला तर आमचं स्वप्न आहे महायुती म्हणून परत सत्तेत यायचं, हे स्वप्न जर पूर्ण करायचं असेल तर सुद्धा ह्या कार्यकर्त्यांची मनं दुखवता कामा नये. ही सर्वस्वी जबाबदारी आमच्या सगळ्या वरिष्ठ नेत्यांची आहे. मी एक सर्वसामान्य कार्यकर्ता म्हणून तळमळीने बोलतो, मला जाण आहे मी काय बोलतो, मी सुद्धा कारण गेली 35 वर्ष राजकारण आहे, पण माझ्या गावामध्ये मला कोणी घेरण्याचा प्रयत्न केला किंवा मला घेरण्याचा, मी ज्यावेळी ह्या राजकारणात पडलो तेव्हा डोक्याला कपन आणि घरात तुळशी पद्धतीवर बाहेर पडलेलो माणूस आहे. मी कुठल्या गोष्टीला घाबरत नाही आणि म्हणून मी एक म्हणतो याच्यातून चांगल्या प्रकारचा मेसेज जाईल. माझ्या लोकांना विनंती करतो, एक हाती हा आमचा विजय केलेला आहे, एक हाती सगळ्या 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 प्रकारचा वापर झाला. मी यथावकाश जर कोणी ह्याच्यावर प्रेस दिली तर मी अजून निश्चित बोलेन, परंतु मी हात जोडून माझ्या सगळ्या वरिष्ठ नेत्यांना मी विनंती करणार आहे की ह्या तुम्ही वेळीच जर थांबवलं नाही तर हे सगळे कार्यकर्ते आपसात भिडतील, युती दुभंगली जाईल आणि त्याचा फायदा, फक्त फायदा हा शिवसेना उबाठा गटाचाच होईल आणि तो भविष्यातला फायदा हा हे जे वैभव नाईक आता ज्या पद्धतीने राजकारण करतात त्यांचा होईल आणि होता कामा नये ह्या दृष्टीने हे असेल, ही चपराक आहे, ते माझ्या माहितीप्रमाणे ह्याच्यातून चांगलं निष्पन्न अशी मी अपेक्षा व्यक्त करतो.